नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण मराठवाड्यातील सुप्रसिद्ध असे दही आणि धपाटे अगदी सोप्या पद्धतीने खमंग खुसखुशीत आणि अगदीच भन्नाट चवीचे असे दही धपाटे अगदी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. आज आपण मराठवाड्यातील रेसिपी ज्वारीचे धपाटे बनवणार आहोत. त्यासाठी पहा, इथे मी मोठ्या आकाराचा एक कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे. एकदम बारीक चिरून घ्यायचा आणि अशी भरपूरशी कोथिंबीर जास्त घ्यायची आणि धपाट्याला लावण्यासाठी तेल आणि जिरे आणि लसूण हे दोन जास्त घ्यायचे. एक कांडी मी मोठी लसूण घेतलेला आहे. जिरे आणि लसूण जर जास्त वापरला तर धपाट्याला चव अशी मस्त येते. आणि ह्या इथे मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत. ह्या तिखट आहेत म्हणून मी 8च घेतल्यात, ह्या तुमच्या आवडीप्रमाणे वापरा. आणि इथे धपाट्याला लावण्यासाठी तीळ घेतलेले आहेत, चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा हळद. आणि इथे आपल्याला मिरची, लसूण आणि जिरे खलबत्त्यात असे एकदम बारीक असे कुटायचे नाही, जरा आबडधोबड असे मोठे मोठे कुटून घ्यायचे. तुम्ही मिक्सरलाही लावलं तरी जरा थोडंसं जाडसर असं कुटून घ्यायचं. हे पहा, अशा प्रकारे आता मी हे कुटून घेतलेलं आहे. तर आता आपण पीठ मळून घेऊया. आणि इथे मी पीठ पहा 2 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. हे आपलं रोजच्या वापरातलं भाकरीचं आहे. आणि 2 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलं तर 1 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं. आपल्याला बेसनचं पीठ वगैरे वापरायचं नाही. हे दोनच पीठ वापरून आपल्याला मस्त पौष्टिक असे धपाटे करून घ्यायचे. हे दोन्ही पीठ आता आपण असं मिक्स करूया. आणि याच्यात आपल्याला आता कांदा घालायचा, कोथिंबीर ही सगळी घालायची, कोथिंबीर भरपूर वापरायची. आणि आपण हे कुटून घेतलेलं आता याच्यात मी पाणी घातलेलं आहे. आणि याच्यात थोडेसे, अगदी थोडे आपल्याला तीळ घालायचे, बाकी सगळे तीळ आपल्याला वरतून धपाट्याला लावण्यासाठी ठेवायचे. आणि याच्यात आपल्याला हळद घालायची. आणि हे आता असं मिक्स करून घ्यायचं. आधी हे सगळं असं मिक्स करायचं आणि नंतर मग जसं पाणी लागल तसं थोडं थोडं पाणी वापरून आपल्याला आपण चिकन वडे बनवताना वड्याचं पीठ मळतो ना, त्या प्रकारे आपल्याला पीठ याचं मळून घ्यायचं. आणि तुम्हाला जर चिकटपणा समजा कमी वाटला, ज्वारीचं पीठ जर भरपूर दिवस आधी दळून ठेवलेलं असेल तर चिकटपणा कमी वाटला तर गव्हाचं पीठ थोडं जास्त वापरायचं, काही प्रॉब्लेम येत नाही, मस्त लागतात धपाटे.
आणि हे पहा, आपलं पीठ अशा प्रकारे मळून झालेलं आहे. हे पहा, अशा प्रकारे मळून घ्यायचं. आणि तुम्ही जर नवीनच करणार असाल तर मग थोडंसं घट्ट ठेवायचं, म्हणजे कसं जास्त हाताला चिटकत नाही. आणि हे मी थोडंसं आता तेल घेतलेलं आहे. पीठ जास्त हाताला चिटकतं म्हणून थोडंसं असं पिठाला तेल लावलेलं आहे. आणि हे असं आता एका जागेत करून घ्यायचं. आणि आता लगेच आपण धपाटे करायला घ्यायचे. हे पीठ ठेवायला वगैरे लागत नाही. आमच्याकडे मराठवाड्यात कसं कोथिंबीर जास्त, कोथिंबीरचा सीझन आला की घरोघरी धपाटे बनवतात. कोथिंबीर वडी आमच्याकडे जास्त बनवत नाही. आता आपण धपाटे थापूया. त्यासाठी मी एक असा कपडा खाली ठेवलेला आहे, कारण धपाट्याचं आपलं पोळपाट सरकायला नको म्हणून आणि खाली ओट्यावर घाण होऊ नये म्हणून ताटात असं पोळपाट ठेवायचा. ताटात पोळपाट ठेवल्यानंतर आपण धपाट्याला थापताना पाणी लावतो ना, ते पाणी असं खाली जाऊ नये म्हणून ताटात पोळपाट ठेवायचा. धपाटे थापायला शक्यतो कॉटनचा कपडा वापरायचा. हे माझं रेग्युलरचं हमेशाचं धपाट्याचं कापड आहे. तर मी हे आता स्वच्छ धुवून ओलं करून, कपडा ओला करून घ्यायचा धपाटे थापता वेळेस. आणि एका छोट्या पातेल्यात मी असं पाणी घेतलेलं आहे. हे पाणी असं कापडावर हे टाकायचं आणि आपल्याला जेवढं धपाटं थापायचं तेवढा असा गोळा करून घ्यायचा. हे पहा, मी जास्त छोटे छोटे धपाटे असे करत नाही, मध्यम आकाराचे, जास्त मोठे पण नाही. तुम्हाला जेवढे जमतील छोटे मोठे आणि जसे आवडतील तसे करून घ्यायचे. आणि असे हे चार बोटाच्या साहाय्यानं असं पाणी लावायचं आणि असे थापायचे, म्हणजे ते बोटाला अजिबात चिटकत नाहीत आणि खायलाही हे धपाटे अगदी मस्त लागतात. भरपूर प्रमाणात लोक बेसनचं पीठ खात नाहीत, त्यांच्यासाठी हा हेल्दी असं मस्त रात्रीच्या जेवणाचा बेत आहे. हे पहा, आपलं धपाटं आता थापून झालेलं आहे. तर असं मध्ये होल पाडायचं आणि याच्यावर आता आपण तीळ लावूया. तीळ असे पसरून घ्यायचे. पिठात घातलेले तीळ कसे दिसत नाहीत आणि जास्त दाताखाली येत नाहीत. आणि असे वरतून घातलेले तीळ मात्र छान दिसायलाही छान दिसतात आणि दाताखाली आल्यानंतर मस्त लागतात. आणि असं थोडासा हात फिरवायचा म्हणजे तीळ असे चिटकून बसतात. आणि ह्या धपाट्याला आता आपल्याला असं तेल लावून घ्यायचं.
म्हणजे धपाटं आपले टाकल्यानंतर तव्यावर चिटकत नाही. तर आता आपलं धपाटं तयार झालेलं आहे. आपण तवा तापलेला आहे तर धपाटं तव्यावर टाकूया. आणि तवा आता तापलेला आहे तर आपण तव्यावर धपाटं घालूया. असं कापडाला घ्यायचं, ते खाली पडत नाही आणि असं अलगद असं सोडायचं. हे पहा. आणि कपडा ओला असल्यामुळं तव्यालाही कपडा चिटकत नाही. कॉटनचा कपडा तव्याला असा चिटकत नाही. आणि असं तेल लावायचं आणि याच्यावरही आपल्याला तीळ लावून घ्यायचे. आणि धपाटं वरतून थोडंसं सुकल्यासारखं झालं की आपण समजायचं खालच्या अंगानं ते भाजलेलं आहे. असं सगळीकडून मोकळं करून घ्यायचं, कारण नॉनस्टिकचा तवा असल्यानंतर धपाटं चिटकत नाही. आणि हे ॲल्युमिनियमच्या तव्याला सुरुवातीचे धपाटे जरा चिकटल्यासारखं होतं आणि नंतरचे मग आपोआप असे तव्याला तेल लागत गेलं की मोकळे होत जातात. तर आता आपण दुसरं धपाटंही थापून घेऊया. हेही धपाटं आपलं थापून झालेलं आहे. तर आता आपण तव्यावरचं धपाटं पाहूया. ते धपाटं थापून होईपर्यंत हेही धपाटं मी आलटून पलटून मस्त असं भाजून घेतलेलं आहे. हे पहा. तर आता ते धपाटं आपण तव्यावर घालूया. तेल वगैरे तुमच्या आवडीवर लावायचं, जास्त कमी. आणि तेल नाही लावलं तरी मग नॉनस्टिकच्या तव्यावर धपाटे होतात.
आणि आता अशा प्रकारे मी सगळे धपाटे आपले करून घेते. हे पहा, आपले धपाटे सगळे आता तयार करून झालेले आहेत आणि तेवढ्या 3 वाटी पिठाचे धपाटे आपले 8 ते 10 धपाटे झालेले आहेत आणि हे 3 ते 4 जणांसाठी अगदी पोटभर आहेत. आणि धपाट्याचा तुम्ही रंगही पहा आणि अगदी खुसखुशीत आणि मऊ असे मस्त झालेले आहेत. तर एकदा नक्की ट्राय करून पहा. आता आपले धपाटे खाण्यासाठी तयार आहेत. आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.